दौंड नगरपालिका निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आला.
दौंड नगरपालिका निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार यवतगावच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बोलताना बादशाहभाई शेख यांनी दौंड शहरातील जनतेचे आभार मानले.
बोलवले जी जे बड्डे बिड्डे सोडा, आज जे सत्कार केला नगरसेवक म्हणून, तर तसं मला जरा बरं वाटलं ना सत्कारला तुम्हाला हे करायला, क्योंकि जैसा जैसा नवे नवे दुल्हन दुल्हन दूल्हे रहते ना, ऐसा हमारे रिजवाना भाभी पहले टाइम निवड़ के आए, हमारे चितारे पहले टाइम निवड़ के आए, हमारे राजेश निवड़ के आए. अभी मैं पार निवड़ के आके बुढ़ा हो गया, 30 साल, 30 साल हो गए सत्कार ये चल रहा है, क्या बोलते हो, निवडणूक चल रही, 30-30 साल हो गए. और आदमी लोग भी क्या समझ में नहीं आता. पहले मैं अपना येड़ा आदमी और वो शान गाँव में के शान आदमी, 30-30 साल हो गए. आपण एक आश्चर्य वाटतंय, सगळे पुढारी एक वेळ करायला पडले, सगळे कुणी असू दे, पण मला कुणी एक टाइम तुम्ही गिरा बोलतो मेरा तुम्ही मैं अक्कल जो भी आएंगी, चल चल शाने अभी बहुत हो गया, घर को बैठ बुड्ढे बोल के बोलने को आएगा, पण कधी कोणालाच काय व्हायना.
यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष यांनी सरकारवर टीका केली की सरकार पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेंना सवतीच्या लेकरासारखी वागणूक का देतात, हे सर्व पैसे शेतकऱ्यांचे आहेत, अशी जाहीर टीका रमेश थोरात यांनी केली.
मी जरी चुकलो ना तर मला सुद्धा सोडलं नाही पाहिजे तुम्हाला सांगतो. हे सांगणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आता बँक 35 वर्ष मी चालवली आहे. 35 वर्षात मला नाही वाटत कधी अशा वेळ आणि प्रसंग सर्वसामान्य माणसावर आलेला आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये भविष्यात तुम्हाला सांगतो, तुम्ही आज मला काही 500 सह्यांचं पत्र एका विकास सोसायटीचं आलंय आणि त्यांनी केंद्र सरकारवरच लिहिलंय सगळं की केंद्र सरकार हा दुजाभाव का करतंय, ही सवतीच्या लेकरासारखी वागणूक जिल्हा बँकांना का देतंय. खऱ्या अर्थाने ही शेतकऱ्याची बँक, ही शेतकऱ्याची बँक हे त्यांना माहीत असून सुद्धा ते राष्ट्रीयकृत बँकाला, प्रायव्हेट बँकाला चांगलं स्थान देतंय की जिथं 10, 20, 25, 20,000 कोटीचा, 10,000 कोटीचा गैरव्यवहार ज्या ज्या बँकात घडतोय त्या त्या बँकांना हे सवलती देत आहेत, त्यांना सगळे अधिकार देत आहेत. आणि जिथं कशाचाच म्हणजे काडीत काय संबंध नाही भ्रष्टाचाराचा किंवा काळ्या पैशाचा, तिथं मात्र त्यांनी सगळी बंधनं घालून सर्वसामान्य माणसाची लुटमार केलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो, एक पत्र मला आजच 500 लोकांच्या सहीचं एका सोसायटीचं मिळालं.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.